मी साई भक्त प्रवीण विठ्ठल तरडे आज शिर्डीमध्ये बाबांच्या दर्शनाला आलो. म्हणजे नेहमीच येतो पूर्वीपासून. तर म्हणजे आमची तर अशी धारणा आहे की बाबा अजूनही तिथंच आहेत, द्वारकामाईच्या तिथं बाबा बसलेले आहेत. ती धुनी आजही बाबांच्याच हाताने पेटते तेव्हापासून. मी शिर्डी संस्थानचं आभार मानेन की भक्तांची संख्या कमी असेल तर ठीक आहे, पण आज ज्या पद्धतीनं अहोरात्र इथं भक्त येत आहेत आणि तरीसुद्धा जी स्वच्छता आहे याचं श्रेय मी शिर्डी संस्थान आणि सर्व साई भक्तांना सुद्धा देईल, कारण आपण आपल्या आराध्य दैवताच्या इथली स्वच्छता पाळतोय. हे सगळं बाबाच करवून घेत आहेत आणि बाबा करवून घेताना त्यांचे भक्त आणि हे ट्रस्ट ज्या पद्धतीनं त्यांचा वारसा पुढं घेऊन जात आहे, त्यामुळं हे ट्रस्ट, ही शिर्डी ही फक्त महाराष्ट्राचं नव्हे, देशाचं नव्हे, तर जगभरातील साई भक्तांचं भूषण आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सांगेन की ही स्वच्छता, ही सेवावृत्ती, हे अन्नदान, दवादान, शिक्षादान बाबांचीच वृत्ती तुम्ही पुढे घेऊन जातात. त्यामुळं सर्व ट्रस्टला एक साई भक्त या नात्यानं मी अगदी मनपूर्वक प्रणाम करतो. बाबांची ही सेवा आणि द्वारकामाईची ती धुनी अशीच अहोरात्र हजारो वर्ष पेटत राहो, एवढीच साईंच्या चरणी माझी प्रार्थना. जय साईराम.